सालाबादप्रमाणे साई जलाराम प्रतिष्ठान बाळकुम यांच्या विद्यमाने माजी विरोधी पक्षनेते ठामपा माजी नगरसेवक देवराम भोईर, माजी स्थायी समिती सभापती माजी नगरसेवक संजय भोईर, माजी नगरसेविका उषा भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर, विकेश संजय भोईर, उपाधिकारी युवासेना ठाणे शहर यांच्यातर्फे भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीकाला उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या संदर्भात पत्रकार परिषद पार पडली आहे. जे गोविंदा पथक नऊ थर लावेल त्या विजेत्या गोविंदा पथकास रोख रुपये दोन लाख व आकर्षक चषक व इतर अनेक आकर्षक रोख पारितोषिक असणार आहे. या कार्यक्रमास अनेक सिनेकलावंतांची उपस्थिती राहणार आहे. तर सांस्कृतिक कार्यक्रम, मराठी कोळीगीते नृत्य या आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याआधी उपस्थितांसाठी मनोरंजनाची मेजवानी पार पडणार आहे. हे कार्यक्रम श्री साईबाबा मंदिर चौक बाळकुम नाका येथे पार पडेल. तसेच बाळकुम गावाची मानाची हंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख रुपये पंचवीस हजार व आकर्षक चषक, महिला गोविंदा पथकास रोख रुपये एकवीस हजार आकर्षक चषक, तसेच सहा थर, सात थर तीन ते पाच हजार व आठ थराला पंचवीस हजार अशी सलामीसाठी रोख रक्कम देण्यात येणार आहे. अशी एकंदर अकरा लाखपेक्षा जास्त रकमेची पारितोषिक देण्यात येणार आहे. ठाणे, भिवंडी, मुंबईच्या गोविंदा पथकास सहभागी होण्याचं आवाहन माजी विरोधी पक्षनेते देवराम भोईर, माजी नगरसेवक संजय भोईर, माजी नगरसेविका उषा भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर व विकेश भोईर यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. आज या संदर्भात पत्रकार परिषद पार पडले व त्यांनी याच्या स- व त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
साई जलाराम प्रतिष्ठानच्या वतीने जी बालकुमची मानाची हंडी आहे आणि बालकुमच्या मानाची हंडीचं गेले चोवीस वर्षे त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि या चोवीस वर्षाच्या याच्यामध्ये बालकुम नाक्यावरती जी आपण दहीहंडी त्या ठिकाणी उत्सव करतो आणि दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून आज आपल्याला या संपूर्ण बालकुम नगरीमध्ये आपल्याला सर्वांनाच ही दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम त्या ठिकाणी बघण्यासाठी मिळतो. आणि ह्या याच्यामध्ये आम्ही अ, स्थानिकांसाठी त्या ठिकाणी बक्षिसं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि अ, महिलांसाठी अ, जे आ- आकर्षित त्या ठिकाणी बक्षिसं आपण जी महिलांची जी टीम येते तर त्या महिलांसाठी त्या ठिकाणी आपण अ, बक्षिसं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. तसंच आपण अ, बाहेरनं जे गोविंदा त्या ठिकाणी आहेत, म्हणजे ठाणे असेल, मुंबई असेल की नवी मुंबई असेल, भाईंदर असेल, या भागातनं येणारे जे अ, गोविंदा पथक आहेत त्या गोविंदा पथकांना आपण अ, नऊ थराची जी हंडी जो लावेल, थर लावेल त्याला दोन लाख रुपये ठेवण्यात आलेले आहेत आणि अ, ह्याच्यामध्ये आठ थर जो लावेल त्याला पंचवीस हजार रुपयाचं पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे आणि सात, सहा, पाच आणि ह्या सर्व जे थर त्या ठिकाणी लावतील त्यांनाही आपण रोख रक्कम त्या ठिकाणी देणार आहोत आणि अ, बक्षीस त्या ठिकाणी ट्रॉफी त्या ठिकाणी देणार आहोत. तर हे सर्व अ, आपण अ, पारितोषिक त्या ठिकाणी ह्या पद्धतीचे ठेवण्यात आलेले आहेत.
साई जलाराम प्रतिष्ठान या आमच्या ट्रस्टच्या वतीने गेले चोवीस वर्ष या ठिकाणी हा दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असताना या कार्य या शा दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आकर्षण बक्षीस त्या ठिकाणी ठेवली गेलेली आहेत. त्याचा तुम्हाला संजय भोई यांनी तुम्हाला सांगितलं असल्यामुळे त्याही पलीकडे मी जाऊन बोलणार नाही, परंतु एवढं सांगू इच्छितो की हा दहीहंडीचा कार्यक्रम होत असताना या ठिकाणी मला अभिमान वाटतो माझ्या बाळकुमच्या दहीहंडीचा. या ठिकाणी चोवीस वर्ष या ठिकाणी आम्ही ही दहीहंडीचा कार्यक्रम होत असताना कुठेही गाळबोट लागणार नाही अशा दृष्टिकोनातून आम्ही संपूर्ण खबरदारी घेऊन ही दहीहंडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी करत असतो. नामवंत अशा प्रकारचे कलाकार देखील त्या ठिकाणी येत असतात, त्याचबरोबर राजकीय मंडळी देखील या ठिकाणी येतात. त्याच्यामुळे त्या याच्यामध्ये आज या ठिकाणी आणखी एक उत्साह भरपूर. गेल्या वर्षी देखील या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले होते आणि कार्यक्रमाला या ठिकाणी शोभा वाढवण्याचा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर इतर खासदार देखील या ठिकाणी येत असतात. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही बाळकुमची जी मानाची हंडी आहे या ठिकाणी मला अभिमान वाटतो माझ्या बाळकुमच्या सर्व गोविंद पथकांच्या या ठिकाणी सर्व गोविंद पथक त्या ठिकाणी शिस्तीने येत असतात आणि बाळकुमच्या हंडीला मान वंदना देऊन त्या ठिकाणी आणि ती कशी फोडता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात.